पोळी रेखून त्यात मांडले पात्र आपुले, चला भोजनासाठी देवा. पहा सर्व हो झाले भुकेले. शुभ्र सुवासिक गरम भात अन त्यावर साधे वरण तुरीचे, शुद्ध तुपाची धार त्यावरी पान घमघमे पकवान्नाचे, रसाळ शाका तशी कोशिंबीर चटणी लिंबू आणि लोणचे, पातळ भाजीच्या वाढीवर तिखट कडवले पळीभर वरचे, रुचकर पापड तशा कुरडया, गरम भजी अन वडे कुरकुरीत चटकदार पंचामृत पात्री भुरक्यासाठी कढी चरचरीत, मौसूत काठासह त्या पोळ्या गोल झुरझुरीत तशा माखल्या, पुऱ्या तळोनी गव्हा रव्याच्या गरम गरम रुचदार काढल्या, बदाम काजू घालून केला तुम्हा आवडता शिरा नित्य जो, चंदू मुकिनाचे कानोले कवराचा नैवेद्य सत्य जो, तेज चुलीवर खरपूस भाजून तुम्हा प्रियती केली भाकरी, अंबाडीची भाजी आणि ऊन पिठल्याची असे तयारी, तुपाळ थोडी रंगरस भरी जिलबी आग्रह करून वाढली, किंवा रसिले गुलाब जामुन अथवा फेणी दुधात मुरली, कच्ची मेथी मुळा पांढरा बीट गाजराच्या बहुचकत्या, थंड काकडी हिरवी मिरची चिरला आंबा तुमच्या करिता, नीट शिजविल्या खिचडी सोबत, लाल वाळल्या तळल्या मिरच्या गोड करून घ्या जशा घेतल्या, हुलग्या देवा विदुरा घरच्या, जिरे फोडणीच्या ताकासह हवे दही का तसे मलाई, पुलाव अजूनही आहे मागे नको जेवताना हो घाई, मधुर निरामय थंडगार बहुमाठा मधले पिण्यास पाणी, वाळा घालून सुवासिले जे तुम्हा प्यावया पेल्या मधुनी, हा ना आग्रह ही तर इच्छा रामासाठी समाराधना, विडा दक्षिणा स्वीकारावी ही साऱ्यांची असे प्रार्थना. अन्न ब्रह्म हे तुम्ही म्हणाले, अन्न ब्रह्म हे तुम्ही म्हणाले, म्हणून हे ब्रह्म्याचे पूजन, गजानना हो गरिबा घरचे आज करावे यथेच्छ भोजन, गजानना हो गरिबा घरचे आज करावे यथेच्छ भोजन. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण होते जाणिजे यज्ञ कर्म, अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. सद्गुरु Shri Gajanan Maharaj.
विष्णू मनोहर.
हा.